तुम्ही थंबनेल बघितलंच असेल तर ही आहे भेजाची भुर्जी. अंड्याच्या भुर्जीला सुद्धा टेस्टमध्ये फेल करते, एवढी जबरदस्त एक नंबर लागते. जे nonveg lover असतील ना त्यांना माहीत असेल हे लेफ्ट साईडला वरती दिसत आहे तो भेजा म्हणजे काय आहे. चला पटकन रेसिपी बघू आणि ते पण सांगते तुम्हाला. आता भेजा म्हणजे काय आहे मी समोर सांगते, पण त्याच्या आधी आपण तडका जे आहे कढईमध्ये तेल गरम केलं, जिरं टाकायचं, छान 2 ते 3-4 बारीक चिरलेले कांदे टाकायचे, एखादी मिनिटभर परतून घ्यायचे. नंतर टाकायची हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या आहे बारीक चिरलेल्या. तुम्ही जिरं टाकल्यानंतर सुद्धा ह्या मिरच्या टाकू शकतात. नंतर मग कांदा टाकायचा आणि असंही केलं तरी चालेल. याला एखादी मिनिटभर छान परतून घ्यायचं. एखादी मिनिटभर परतून झालं की मग टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर ही टाका म्हणजे आपल्या जो भाजीचा स्वाद आहे तो छान असा वाढवते. तर नंतर टाकायचं चम्मचभर हळद, नंतर एक मोठा चमचा तिखट टाकायचं. तुम्हाला तिखट कमी टाकायचं असेल तर कमी टाकू शकता, पण कसं आहे याच्यामध्ये तिखट बरोबर व्यवस्थित टाका, म्हणजे थोडी तिखटसुद्धा झाली पाहिजे, पानचट लागते नाहीतर भुर्जी. आणि मीठ थोडं कमी म्हणजे स्वादानुसार टाका, पण थोडं कमीच टाका, कारण की खारट होण्याची शक्यता राहते, म्हणून थोडं कमीच टाकायचं. आता हा आहे भेजा, जे mundi आणतात ना त्याच्यामध्ये हा भेजा मिळतो. तर mundi म्हणजे बकऱ्याची mundi आणि खुरं राहते, khur mundi असं म्हणतो आपण. खुरं म्हणजे पाय राहते बकऱ्याचे, mundi म्हणजे मान राहते, त्यामध्ये mundi आणली तर हा भेजा मिळतो. अशा प्रकारे त्याला छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि मग हे यूज करायचा. आता आपलं झालं होतं, तडका तयार झाला होता, तिखट जे आहे शिजत आलेलं होतं, ते तिखट शिजल्यानंतर मीठ टाकल्यानंतर हे भेजा टाकायचा आणि छान त्याला 10 मिनटं असा मंद आचेवर परतून घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने त्याला छान असं बघू शकता तशा प्रकारे करायचं आहे चमच्याच्या मदतीने, म्हणजे तो कांद्यामध्ये मसाल्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचं, त्याला 10 मिनटं तरी लागतील साधारण, कारण की ते शेवटी मांसच आहे. तर शिजल्या गेलं पाहिजे चांगलं. 10 ते 12 मिनटं साधारण लागतात. असं ढवळत राहायचं मंद आचेवर आणि आपला भेजा जो आहे रेडी झालेला आहे. तर आता टाकून घ्यायची शेवटी कोथिंबीर. तर अशा प्रकारे ही रेसिपी आहे, एकदम सिंपल सोबर, अंड्याच्या भुर्जीपेक्षाही टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. आता मी इथेच सर्व करत आहे. तुम्हाला वाटेल की ही कुठचं काय टाकलेलं आहे वगैरे, त्याच्यामुळे मी तिथेच घेते आणि तिथेच सर्व करत आहे. तर खूप मस्त लागते गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत सुद्धा टेस्टी लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Bye bye.